हॅलो हॅलो, बाराच उचलला झालंय काय? तात्या बाराच्या म्हणाले की अरे उचललास काय? हॅलो, हा अरे सचिन, लय थंडी आहे म्हण बाबू तिकडं.
कान फाड थंडी आहे दुनियाची भयानक.
माझं तर काल सामान सापडलं नाही.
काय बोलायला तात्या, चाबर चाबर तसलं सामान विमान काय म्हणाल्या? लोक ऐकायला येतो, बाजूला बसलाय आमचा मेवना. हा
ते नाही रे, हे पिशवीतलं सामान, टोपी, कानदस्ती.
तसं वय, बर बर बर.
हा जपून बर. आणि अंड खाय रोज.
अंड?
अरे सॉरी, काय म्हणते ते कोंबडीचे अंडे रे, अंडे खाय रोज. हा
हा हा, तसं म्हणा की मग कोंबडीचे अंडे म्हणा.
हम्म.
ते अंडे म्हणाले अंडे. तात्या आमचं थोडं हे आहे, चाचरा आहे थोडं तात्या. नाही तात्या तुम्हाला नाही. हा बर बर, काळजी घ्या बरं, लय थंडी आहे भयानक. हा.
गच आलंय बघ सगळं.
गच झाले तुमचं? कुठं गच, तुमचं सगळं लोंबत असेल की. अहो होट होट लोंबत असतील तुमचे, कडक कसे होते तुमचे होट. बरं तात्या, हो हो हो, ठेवा. तात्या लय मजा कर.
बरं ये मग, हा ठेवतो.